तुम्ही भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे.
नाही नाही, माझं काय असं अजून विषय नाही. जे आता फडणवीस साहेब आहेत किंवा जे लोक मला मार्गदर्शन करतात ते लोक सांगतील कधी काय करायचं. आता तर अपक्ष आहे आणि अपक्षच चांगला आहे.
काँग्रेसबद्दल काय वाटतं सध्याची परिस्थिती बघून?
चिंता वाटते.
चिंता वाटते. पण ही चिंता कुंपणावरून वाटते का आतून वाटते?
नाही, चिंता प्रेमाने पण वाटते ना. माझं प्रेम शेवटी त्या पक्षावर आहेच, कारण तो विचार आहे, त्याच्यातून लहानाचे मोठे आम्ही झालेलो आहे. पण जेव्हा आम्ही बघतो की तिथं काहीच होत नाहीये, कोणीच सिरियस नाहीये किंवा देशाच्या विरोधीच भूमिका घेण्याचं काम चाललेलं आहे, देश एका बाजूला चाललाय आणि तुम्ही काहीतरी वेगळंच मध्येच काढताय, हे कुठंतरी मग मनाला खटकतं की काय धोरण आहे नेमकं राजकारण म्हणून सुद्धा तुमचं धोरण काय?
अच्छा.
म्हणजे आज आता शशी थरूरांना अमेरिकेचे जे आता शिष्टमंडळ जाणार आहे त्याचं त्यांचं प्रमुख केलं.
हो, बाजू मांडण्यासाठी पाठवलं.
काँग्रेसने पत्र लिहिलंय पंतप्रधानांना की काँग्रेसचं कोणाला पाठवायचे तुम्ही का ठरवणार, आम्ही आमचे नावं देणार. आणि हे कोणचे नावं देणार? हे त्यांचेच नावं देणार जे त्यांच्या आजूबाजूला लोक आहेत, हे त्यांचेच नावं देणार जे त्यांचे लांगून चालून करतात. शशी थरूरला नाही देणार. म्हणून चांगले लोक, चांगले वैचारिक लोक, त्याच्यामध्ये स्वतःचं एक मत आहे किंवा जनाधार आहे, अशा लोकांना काँग्रेसचं जे चांगड चौकटी आहे दिल्लीमध्ये बसलेली ती त्यांना हेट करते, त्यांना त्यांचा तिरस्कार करते. आणि हेच माझ्या मला असं वाटतं की सगळ्यात चुकीची गोष्ट आहे.